नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज शनिवार आहे, तर आपण समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेली मारुतीरायांची आरती बघणार आहोत. आधी आपण थोडक्यात अर्थ बघूया, कारण अर्थ कळला तर आरती ऐकायला अजून आपल्याला आनंद येईल. मारुतीराया स्वतःच्या सामर्थ्यानिशी लोकांचे रक्षण करण्यासाठी झेप घेत असताना त्यांच्या तोंडातून हुंकार बाहेर पडला. त्यामुळे संपूर्ण पृथ्वी दोलायमान झाली. सागरात सुद्धा उत्तुंग लाटा उसळल्या. संपूर्ण ब्रह्मांड थरथरू लागले. तिन्ही लोकांमध्ये भीती उत्पन्न झाली, खळबळ झाली. देव, मानव, राक्षस सर्वांना पळताभुई थोडी झाली. अशा भीमकाय हनुमंता, तुझा जय जयकार असो. तुझी कृपा असली की कोणी यमाला सुद्धा घाबरणार नाही. सप्त पाताळांमध्ये प्रचंड आवाज झाला. त्याचा प्रतिध्वनी इथे भूमीवर पोचला. त्याचा भास होऊन पर्वताचा सुद्धा थरकाप झाला. पर्वत कोलमडू लागले आणि सर्व प्राणीमात्रांवर मोठी आपत्ती आली. तुझ्या ठाई असलेल्या अफाट शक्तीचे सर्व चराचराला आकलन झाले, परंतु या शक्तीचा तू कधीच गैरवापर केला नाहीस, हे फार महत्त्वाचे आहे. ती सर्व शक्ती प्रभू रामांच्या चरणी अर्पण केलीस. यातच तुझ्या भक्ती आणि शक्तीचा गौरव आहे. अशा या हनुमंतरायांची शक्ती, त्यांचे कार्य, त्यांचे सामर्थ्य शब्दबद्ध करणारे रामदास स्वामीही तेवढेच अधिकारी व्यक्तिमत्व, अधिकारी संत, जे प्रत्यक्ष हनुमंतरायांचा अवतार होते. तर अशा हनुमंतरायांना व समर्थ रामदास स्वामी यांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत आणि आज हनुमंतरायांची आरती सादर करते आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम. संत्राणे उड्डाणे हुंकार वदनी, करी डळमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी, कडाडिले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी, सुरवर नर निशाचर त्या झाल्या पळणी. जय देव जय देव जय जय हनुमंता, तुमचे नी प्रसादे न भीकृतांता. जय देव जय देव. दुमदुमले पाताळ उठला पडशब्द, दगदगिला धरणी धर मानिला खेद, कडाडिले पर्वत उडुगण उच्छेद, रामी रामदास शक्तीचा शोध.
जय देव जय देव जय जय हनुमंता, तुमचे नि प्रसादे न भीकृतांता. जय देव जय देव जय देव जय देव जय देव हनुमंता, तुमचे नि प्रतापे न भीकृतांता. जय देव जय देव. जय श्रीराम.